दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त जाईल. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं.
जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांवर तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ. आता कोणते शेतकरी व कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती संस्थातील यामध्ये सर्व शेतकऱ्यांचा समावेश होणार आहे आणि किती लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी ही मिळू शकते आणि किती हजाराची किती हजार कोटीची कर्जमाफीसाठी तरतूद हे करण्यात येणार आहे. आता उद्या म्हणजे दहा मार्चला अर्थसंकल्प हा सादर होणार. त्या अर्थसंकल्प सादर होतानाच आता मागील दोन दिवसापासून विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारीमधील सुधीर मुनगंटीवार यांनी कर्जमाफीचा मुद्दा हा जोर लावून धरलेला आहे, जेणेकरून देशाचा कणा असलेला शेतकरी हा जगला पाहिजे व कर्जमुक्त झाला पाहिजे व त्याच्या डोक्यावर एकही रुपयाच्या कर्जाचा बोजा राहणार नाही. या स यासाठी जोर लावून धरलेला कर्जमाफीचा मुद्दा सुधीर मुनगंटीवार वारंवार उचललेला आहे. त्यासोबतच माध्यमाशी बोलताना देखील सांगितले आहे. आता ते विरोधी पक्षनेते देखील विजय वडेट्टीवारांना देखील मागील वक्तव्य केलं होतं की तीन लाखापर्यंत जरी सरसकट कर्जमाफी जर केली शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची, ज्याप्रमाणे यांनी जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजे सातबारा कोरा करू, त्यासोबतच आता तीन लाखापर्यंत जरी सरसकट कर्जमाफी केली तरी यांना एकतीस हजार कोटीची ते चाळीस हजार कोटीपर्यंतची तरतूद ह्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कर्जमुक्त करण्यासाठी इतक्या पैशाची गरज ही लागू शकते. त्यासोबतच आता सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज कंपन्यांचं माफ केलेलं आहे असं देखील वक्तव्य राहुल गांधी यांनी मागील दोन ते तीन महिन्याच्या काळामध्ये यांनी देखील प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं होतं. पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे नाही. आता उद्याच्या अर्थसंकल्प जाहीर होताना जसे लाडक्या बहीण योजनेच्या पैशासाठी शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली होती, त्याचप्रमाणे आता एकतीस हजार कोटीची तरतूद शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करण्यासाठी या सरकारनं करावा, जेणेकरून आता एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाचा भरणा हा करावा लागत आहे. तर त्यासाठी आता जर दहा मार्चला यांनी ज्याप्रमाणे आश्वासन दिलं होतं, राज्याचे मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या आधी प्रचारामध्ये बोलताना सांगितलं की शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही, संपूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. त्याप्रमाणे आता कोणतीही अट लादण्यात यावी नाही आणि यामध्ये अटी शर्ती कोणत्याही लादू नये, जेणेकरून शेतकरी कोणत्याही अडचणीत सापडणार नाही. कर्जमाफ होताना हा फॉर्म भरा, त्या फॉर्म भरा, ह्या अटी लादा, त्या अटी लादा. त्यामुळे देश पातळीवर एकदा कर्जमाफी झाली होती दोन हजार आठमध्ये. त्यानंतर राज्यामध्ये दोन हजार सतरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्या काळात देखील एक लाख पन्नास हजारापर्यंत सरसकट कर्जमाफी झाली होती. त्याच्या व्यतिरिक्त कर्जाचा भरणा असेल म्हणजे एक लाख दीड लाखाच्या वरचं जर कर्ज असेल तो ते कर्ज शेतकऱ्यांना भरावं लागत होतं. त्यानंतर सत्ता पलट झालं, मुख्यमंत्री झाले दोन हजार एकोणवीसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांच्या काळात महात्मा ज्योतिराव फुले karjmafi yojna ही देखील आणली होती. तर त्यांच्या काळामध्ये दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी ही केली होती. आणि देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही आणली होती. देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये दीड लाखापर्यंत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये दोन लाखापर्यंत. आता दोन हजार एकोणवीस नंतर दोन हजार पंचवीस आलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांनी जो काय कर्जमाफीचा उल्लेख जाहीरनाम्यामध्ये केला होता आणि अनेक शेतकरी नापिकी, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ व या पडलेले भाव, सरकारनं पाडलेले शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव यामुळे कर्जाचा भरणा करू शकत नाही. याचं मेन कारण आहे सरकार. तर त्यामुळे आता जो काही आता वचननाम्यामध्ये यांना शेतकऱ्यांना त्यांनी वचन दिलं होतं आणि जाहीरनाम्यामध्ये जे काय मुद्दा कर्जमाफीचा लादलेला होता तर त्यानुसार आता दहा मार्चला म्हणजे उद्या कर्जमाफीचा त्या अर्थसंकल्पामध्ये विशेष म्हणजे शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं काम आता उद्या अर्थसंकल्पामध्ये झालं पाहिजे अशी समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर जिल्ह्याचे विधानसभा बल्लारपूर येथून त्यांनी दोन ते तीन एक वेळा जोर लावून धरली होती मागणी. त्यासोबतच प्रसारमाध्यमाशी बोलताना देखील त्याने एक तर दोन वेळा सांगितलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे वचनपूर्तीमध्ये म्हणजेच जाहीरनाम्यामध्ये सांगितलं त्यानुसार आश्वासनाची पूर्तता सरकारनं करायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभे राहायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत धन्यवाद.